नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपल्याला बौद्ध धर्म याच्याविषयीची उर्वरित जी माहिती आहे ती आपल्याला बघायची. आपण पार्ट 1 आणि पार्ट 2 आधी बघितला आहे, हा आपला पार्ट 3 आहे. हा जो फोटो आहे हा अजंठा इथला हा फोटो आहे. ठीक आहे. सो आता बौद्ध धर्माविषयी आपण जी इतर माहिती बघितली आहे त्यालाच ही पुढची कंटिन्यू हा भाग आहे. तर पहिला महत्त्वाचा मुद्दा आजच्या सेशनमध्ये तो म्हणजे बौद्ध धर्माच्या संबंधित काही महत्त्वपूर्ण शिक्षण केंद्र, बौद्ध शिक्षण केंद्र. ठीक आहे. पहिला आहे नालंदा. ठीक आहे. याची स्थापना कुमारगुप्त पहिला, साधारणतः इसवी सन 500 550च्या आसपास या कुमारगुप्तनं नालंदा विद्यापीठाची स्थापना केली होती. ठीक आहे. हे बघा, हे नालंदा विद्यापीठाचं एक फेमस चित्र आहे. ठीक आहे. नालंदा विद्यापीठ हे जगातलं त्या काळातलं सर्वात मोठ्या विद्यापीठांपैकी एक होतं आणि हे आजच्या बिहारमध्ये होतं. ठीक आहे. आता मागच्या एक 5-7 वर्षांमध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं त्या विद्यापीठाचं रिवाईव्ह परत त्याला केलेलं आहे. तिथं आता एक नवीन विद्यापीठाची स्थापना झाली आहे. हे जगातलं प्रमुख बौद्ध अभ्यास केंद्र म्हणून त्यांना सरकारला विकसित करायचं आहे. त्याही काळात ते त्या प्रकारे बौद्ध अभ्यासाचं केंद्र होतं. ठीक आहे. तर या नालंदा विद्यापीठाबद्दल बऱ्याच आख्यायिका फेमस आहे. ठीक आहे. वेगवेगळ्या शासकांनी, जसं कुमारगुप्त असेल किंवा नंतरचा हर्षवर्धन असेल, यांनी कोणी 50 गावं, कोणी 20 गावं, कोणी 200 गावं या नालंदा विद्यापीठाच्या खर्चासाठी दान म्हणून दिले होते. म्हणजे त्या गावांमधनं जे रेव्हेन्यू मिळणार आहे, महसूल मिळणार आहे, ते महसूल या विद्यापीठांच्या खर्चासाठी, दैनंदिन खर्च भागवण्यासाठी तो वापरला जात होता. त्याचबरोबर याच्यामध्ये एक आणखीन एक अशी स्टोरी आख्यायिका आहे की दरवेळेस दरवर्षी या नालंदा विद्यापीठामध्ये अभ्यास घेण्यासाठी, ठीक आहे, जगभरातनं विद्यार्थी येत होते, ॲडमिशनसाठी विद्यार्थी येत होते आणि त्यांची एंट्रन्स एक्झाम होत होती. ठीक आहे. या एंट्रन्स एक्झाममधून साधारणतः फक्त 10% विद्यार्थी हे क्वालिफाय होत होते आणि उर्वरित 90% घरी जावं लागायचं. ठीक आहे. म्हणजे एंट्रन्स एक्झाम ही त्या काळात सुद्धा तिथं होत होती. इतकंच नाही तर हे जे नालंदा विद्यापीठ आहे, या विद्यापीठात जर एखाद्या बाहेरच्या व्यक्तीला जर यायचं असेल, विद्यापीठाच्या प्रिमायसेसमध्ये प्रवेश करायचा असेल, तर त्याला द्वारपाल काही प्रश्न विचारायचा, 1-2 प्रश्न, 3 प्रश्न तो विचारायचा. जो व्यक्ती त्या 3 प्रश्नाचं उत्तर देऊ शकेल, ठीक आहे, आणि हे दरवेळेस वेगवेगळे असणार आहेत प्रश्न, म्हणजे विचार करा त्या विद्यापीठाचा द्वारपाल किती हुशार असेल आणि द्वारपाल इतका हुशार आहे तर आतले शिक्षक किती हुशार असतील. ठीक आहे. तर इथे त्या द्वारपालनं प्रश्न विचारलेत तर त्या प्रश्नांना जो उत्तर देऊ शकेल त्याला एंट्री, बाकीच्यांना आत एंट्रीसुद्धा मिळत नव्हती. तर हे जे नालंदा विद्यापीठ होतं इथं फक्त बौद्ध नाही तर इतर सर्व धर्मांबाबतीत सुद्धा शिक्षण मिळत होतं, पण प्रामुख्याने हे बौद्ध अभ्यासाचं केंद्र होतं. नालंदा विद्यापीठावर बऱ्याच वेळी हल्ला झाला आणि शेवटचा हल्ला झाला तो केला बख्तियार खिलजी. कोणी? बख्तियार खिलजी यांनी साधारणतः 1190च्या दशकामध्ये, ठीक आहे, 1190च्या दशकामध्ये या नालंदा विद्यापीठावर हल्ला करून ते नष्ट केलं आणि त्याला आग लावली. ही आग इतकी मोठी होती की ह्या विद्यापीठाची जी लायब्ररी आहे ती सतत 3 महिने जळत होती असं म्हटलं गेलं. त्यामुळे मग आंबेडकरांनी एक प्रकारे जे कन्क्लुजन काढलं होतं की परकीय हल्लेखोरांच्या हल्ल्यांमुळे बौद्ध धर्माचं सर्वाधिक नुकसान झालं, ते आपल्या इथं बरोबर झाल्याचं दिसतं. ॲटलिस्ट नालंदाच्या बाबतीत तरी ते बरोबर दिसतं. ठीक आहे, पुढे दुसरं विद्यापीठ होतं विक्रमशिला विद्यापीठ. ठीक आहे, हे पण अगेन बिहारमध्येच आहे. तर धर्मपाल ह्या पाल शासकाने स्थापन केलं होतं बिहारमध्ये. नालंदानंतर हे सर्वात दुसरं मोठं विद्यापीठ होतं. ओदंतपुरी इथे एक शिक्षण केंद्र होतं, गोपाल पाल ह्या शासकाने ते स्थापन केलं होतं, बिहारमध्ये होतं. ठीक आहे, सोमपुरी हे धर्मपाल शासकाने स्थापन केलं होतं, हे बंगालमध्ये होतं. ठीक आहे, जगदल हे रामपाल नावाच्या शासकाने स्थापन केलं होतं, हा बंगालमध्ये होतं. आणि वल्लभी, ठीक आहे, हे भट्टारक हा मैत्रक शासक होता, मैत्रक घराण्याचा, आणि यानं हे गुजरातमध्ये स्थापन केलेलं होतं. ते इतके विद्यापीठ आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला जोड्या लावा प्रकारामध्ये प्रश्न येऊ शकतो की विद्यापीठ त्याचं स्थान कोणत्या राज्याचे वगैरे, किंवा विद्यापीठ ते कोणी स्थापन केलेलं आहे, किंवा एका प्रकारे तुम्हाला कोणत्या धर्माशी संबंधित आहेत असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. याशिवाय दक्षिणेत म्हणजे आजचं जे आंध्र प्रदेश आहे तिकडे अमरावती जे आहे त्या अमरावतीच्या आजूबाजूला सुद्धा काही विद्यापीठ शिक्षण केंद्र होते. ज्या अर्थाने आज आपण त्यांना आज विद्यापीठांना बघतो त्या अर्थ नाही, पण हे मुख्यतः शैक्षणिक केंद्र होते, त्यांना आपण त्या त्या धर्माचे किंवा त्या काळातले विद्यापीठ म्हणू शकतो. सो शैक्षणिक विद्यापीठ स्थापन करणारा हा भारत जगातला पहिला देश आहे. ठीक आहे, हे ऑक्सफर्ड स्टॅनफोर्ड सगळे नंतर आलेत, भारत हा जगातला पहिला आहे. आणि हे विद्यापीठ स्थापन होण्याच्या अगोदर सुद्धा 1000 वर्ष अगोदर सुद्धा जवळपास तक्षशिला विद्यापीठ होतच. ठीक आहे, तर याचा अर्थ भारतामध्ये हे विद्यापीठांचं जे इतिहास आहे किंवा जी परंपरा आहे ती आपल्याला खूप जुनी असल्याचं इथं दिसून येईल. ठीक आहे, पुढचं आहे की आता बौद्ध धर्मातलं साहित्य. ठीक आहे, आता बौद्ध धर्मामध्ये विविध प्रकारचं साहित्य आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे जातक कथा. ठीक आहे, आता गौतम बुद्धांच्या पूर्वजन्माविषयी म्हणजे गौतम बुद्धांचा जो तत्कालीन जन्म होता तथागत गौतम बुद्धांचा, त्याच्या अगोदरचे त्यांचे काही जन्म असतील त्याच्याविषयीच्या वेगवेगळ्या कथा ज्या आहेत. ठीक आहे, जसं आपण एका ठिकाणी बावरी जातक याचा उल्लेख बघितला आहे. ठीक आहे, तर अशा कथा ज्या आहेत त्या पूर्वजन्माच्या विषयीच्या कथा आहेत.
बौद्ध धर्माचा धार्मिक साहित्याचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे त्रिपिटिका ग्रंथ. ठीक आहे, याच्यामध्ये तीन ग्रंथांचा समावेश होतो, सुत्तपिटिका, विनयपिटिका आणि अभिधम्मपिटिका. ठीक आहे, तर काय काय बघूयात. सुत्तपिटिका ह्याचं संकलन आनंद यांनी केलेलं आहे आणि हे गौतम बुद्धांचे सर्वात प्रिय अनुयायी होते असं मानलं जातं. ठीक आहे, तर याच्यामध्ये गौतम बुद्धांच्या उपदेशांचं संकलन केलेलं आहे. इमिडिएटली आफ्टर गौतम बुद्धांच्या मृत्यूनंतर लगेच एक बौद्ध परिषद भरली होती, पहिली बौद्ध परिषद, आणि अजातशत्रूने ती भरवली होती. त्या काळामध्ये याची निर्मिती झालेली होती. ठीक आहे, दुसरं आहे विनय पीठिका, याचं संकलन केलंय उपाली या व्यक्तीने. आता हे मान्यतेनुसार आहे बरं का, हे असं मानलं जातं. ठीक आहे, विनय पीठिका म्हणजे काय, तर बौद्ध संघामध्ये जे संत आहेत, ठीक आहे, किंवा ज्यांना भिक्खू भिक्खुणी आपण म्हणतो, बौद्ध धर्मामध्ये त्यांना भिक्खू भिक्खुणी म्हटलं जातं. हे जे संत आहेत त्यांनी कशा प्रकारे आचरण त्यांचं असलं पाहिजे त्याच्या संदर्भातले डिटेल नियम म्हणजे या विनय पीठिका ग्रंथामध्ये आहे. आता बौद्ध धर्माचा प्रसार होण्यामागे हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण होतं की बौद्ध संघातले जे संत होते, भिक्खू भिक्खुणी होते, त्यांचं अतिशय साधं जीवन त्यांचं असायचं आणि त्याच्यातनं प्रभावित होऊन लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. तर ते नियम जे आहेत ते या विनय पीठिका ग्रंथामध्ये दिलेले आहेत. पुढचं आहे अभिधम्म पीठिका, याचं संकलन केलंय मोगलीपुत्त तिस्सा. ठीक आहे, मोगलीपुत्त तिस्सा किंवा मोगलीपुत्र तिस्सा असा त्याचा अर्थ होईल. ठीक आहे, तर याच्यामध्ये बौद्ध तत्वज्ञानाचा उल्लेख याच्यामध्ये येतो. म्हणजे आता एक लक्षात घ्या, ॲक्च्युअल गौतम बुद्धांनी काय सांगितलंय त्या अर्थी त्याच्यावर विचार वगैरे करून त्याचं विवेचन करून मग हे अभिधम्म पीठिका आणि बौद्ध संघ, बौद्ध धर्म हा परपेच्युअल राहावा, त्याचा उत्तरोत्तर विकास व्हावा, त्याचं पालन व्हावं, याच्या संदर्भात विनय पीठिका या ग्रंथामध्ये नियम दिलेत. कारण जर संत भिक्खू भिक्खुणी जर व्यवस्थित राहिले, त्यांनी नियमाचं पालन केलं तर इतर लोकांना बौद्ध धर्मावर लवकर विश्वास बसेल, असं त्याच्या मागचं एक गणित त्या काळात होतं. आणि त्यानुसार या तीन ग्रंथांची निर्मिती करण्यात आली आणि या तिन्ही ग्रंथांना एकत्रितपणे त्रिपिटिका असं म्हटलं जातं. ठीक आहे, पुढे जाऊयात. पुढचं आहे थेरी गाथा. ठीक आहे, आता बौद्ध संघामधील एक आपण म्हणूयात विद्वान स्त्रियांनी रचलेल्या साहित्याला थेरी गाथा असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर या बौद्ध संघातल्या अनुभवी आणि ज्ञानी स्त्रिया असायच्या. ठीक आहे, तर या एकूण 73 स्त्रियांनी रचलेल्या एकूण 522 अशा गाथा आहेत, त्यांना एकत्रितपणे थेरी गाथा म्हटलं जातं आणि ह्यांची रचना ही मौर्य काळात झाली असावी असं मानलं जातं. आणि थेरीचा अर्थ काय? थेरी याचा अर्थ काय तर अनुभवी आणि ज्ञानी स्त्री. ठीक आहे, इथे बघा फोटोमध्ये तुम्हाला दिसतंय की एक संत महात्मा बसलेले आहेत, गौतम बुद्ध हे आहेत. ठीक आहे, गौतम बुद्धांचा फोटो आहे आणि त्यांच्या आजूबाजूला काही स्त्रिया आहेत आणि हा जो इथे एक संत दिसतोय हा आनंद आहे. ठीक आहे, असं म्हटलं जातं की गौतम बुद्धांनी सुरुवातीला बौद्ध संघामध्ये स्त्रियांना प्रवेश द्यायला त्यांनी मनाई केलेली होती. ठीक आहे, याच्याबद्दल बरेच वाद आहेत. ठीक आहे, वेगवेगळ्या ठिकाणी याचे वेगवेगळे उल्लेख येतात. ठीक आहे, तर हा जो आनंद त्यांचा प्रिय शिष्य होता त्यांना गौतम बुद्धांचं मन मिळवलं की नाही आपण स्त्रियांना सुद्धा स्थान दिलं पाहिजे. ठीक आहे, आणि अगेन मी परत सांगतोय की हे कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा आहे. ठीक आहे, काही लोक म्हणतात असं झालेलं आहे, काही लोक म्हणतात नाही आहे, काही बौद्ध साहित्यामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आपल्याला आढळतो की आनंद यांनी सांगितलं की आपण त्यांना स्थान द्यायला पाहिजे. मग गौतम बुद्धांनी त्याच्यावर रिप्लाय असा दिला होता की जर आपण बौद्ध संघामध्ये स्त्रियांना स्थान दिलं तर बौद्ध धर्म 500 वर्ष टिकेल किंवा 1000 वर्ष टिकेल, आणि जर ते दिलं नाही तर मग डबल, म्हणजे समजा 500 वर्ष टिकणार असेल तर तो 1000 वर्ष टिकेल असं गौतम बुद्धांनी म्हटलं होतं. पण ह्याच्याबाबत अगेन कॉन्ट्रोवर्सी आहे, काही बौद्ध साहित्यामध्ये त्याचा उल्लेख येतो की असं म्हटलेलं आहे, काही ठिकाणी येतो की असं काही झालेलं नाहीये. ठीक आहे, सो हा कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा आहे, परंतु बौद्ध स्त्रियांना इथं स्थान देण्यात आलेलं होतं. ठीक आहे, आता या ज्या सगळ्या रचना आहेत, ठीक आहे, थेरी गाथा हे जे ग्रंथ आहेत हे पाली भाषेमध्ये, तर आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये जे काही साहित्य, बौद्ध साहित्य निर्माण झालं होतं ते पाली भाषेतच होतं. ठीक आहे, सर्वसामान्य लोकांच्या भाषेत होतं. उत्तरोत्तर त्याच्यामध्ये मग संस्कृत किंवा इतर भाषांचा समावेश होत गेला. पण सुरुवातीचं साहित्य जे आहेत, मग त्रिपिटका ग्रंथ असू देत किंवा हे सगळं थेरी गाथा असू देत, हे सगळं पाली भाषेमध्ये आहे. ठीक आहे, पुढचा भाग आहे दीपवंश आणि महावंश. आता हे दोन ग्रंथ जे आहेत ते नंतरच्या काळात तयार केलेले आहेत आणि अशोकाच्या आदेशावरून श्रीलंकेत या ग्रंथाची निर्मिती झालेली आहे. या ग्रंथांमध्येच असं म्हटलेलं आहे की अशोकाने सत्ता मिळवण्यासाठी, ठीक आहे, सम्राटपद मिळवण्यासाठी आपल्या 99 भावांची हत्या केली, त्याच्याशी युद्ध केलं असं म्हणलं जातं. अशोकाबद्दल अशी एक अगेन स्टोरी आहे की त्याचे जे वडील होते बिंदुसार, ठीक आहे, आता नीट लक्ष द्या, बिंदुसार, आणि जो हर्यांक घराण्याचा मगधचा होता तो कोण, बिंबिसार. ठीक आहे, तर हा अशोकचे जे वडील होते बिंदुसार, या बिंदुसारला अशोक आवडत नव्हता, ठीक आहे, आणि त्यानं राजा व्हावं असं त्याला वाटत नव्हतं, परंतु त्याचा विरोध पत्करून अशोकानं सत्ता मिळवली आणि त्यासाठी त्यानं आपल्या 99 भावाची हत्या केली असा उल्लेख अशोकवदान या दीपवंश महावंश ग्रंथामध्ये आपल्याला आढळतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा जो आहे तो आहे मिलिंद पन्हो. आता हा अगेन पाली भाषेतला ग्रंथ आहे आणि इथे एक चित्र बघा, इथे एक राजा दिसतोय आणि याची जर टोपी बघितली तर आपल्या लक्षात येतं की हा मूळ भारतीय वंशाचा नाहीये. ठीक आहे, इथे बघा हे मूळ भारतीय नाहीये, कारण भारतामध्ये अशी कुठली टोपी वापरली गेलेली नाहीये. ठीक आहे, तर हा इंडो ग्रीक राजा होता मिलिंद, ठीक आहे, मिनँडर, आणि मिनँडर आणि बौद्ध भिक्षू नागसेन, ठीक आहे, यांच्यामध्ये बौद्ध धर्माविषयीचे जे संवाद झाले, ठीक आहे, विचारांचं आदान प्रदान झालं, ठीक आहे, ज्ञान नागसेन यांनी ज्या मिलिंदला दिलं त्या ग्रंथाचं, त्या चर्चेचं रूपांतर एका पुस्तकामध्ये करण्यात आलं, संवाद स्वरूपाच्या पुस्तकामध्ये, आणि त्याला म्हटलं गेलं मिलिंद पन्हो. म्हणजे काय, तर मिलिंदाचे प्रश्न. ठीक आहे, मिलिंदाचे प्रश्न. आणि ह्या ग्रंथावरून आपल्याला मूळ बौद्ध तत्वज्ञान काय आहे किंवा बौद्ध तत्वज्ञान ॲक्च्युअल जीवनामध्ये कसं त्याचा अवलंब करावा ह्याविषयी वेगवेगळ्या रचना किंवा वेगवेगळं मार्गदर्शन ह्या पुस्तकामधून मिळतं. पुढचं आहे बुद्धचरित, याचे लेखक आहेत अश्वघोष. ठीक आहे, एक स्टोरी याच्याबद्दल अशी आहे की कुशाण शासक जो होता, ठीक आहे, यांनी काय केलं, यांनी हल्ला केला पाटलीपुत्र शहरावर आणि पाटलीपुत्र शहरावर हल्ला केल्याच्या वेळी त्या तिथल्या पाटलीपुत्राचा जो शासक होता कनिष्क राजा होता, कुशाण राजा होता, आणि ह्या कनिष्कने पाटलीपुत्रावर हल्ला केला होता. त्यावेळी या कनिष्कला तिथल्या राजानं सगळी संपत्ती वगैरे देण्याचं कबूल केलं की ठीक आहे, तुम्हाला पाहिजे ती संपत्ती वगैरे घेऊन जा. परंतु कनिष्कने असं सांगितलं की मला संपत्ती वगैरे काही नकोय, मला दोन गोष्टी पाहिजेत. एक की हा अश्वघोष हा लेखक पाहिजे मला, साहित्यक माझ्याबरोबर पाहिजे, आणि दुसरं गौतम बुद्धांचा एक पात्र होतं ज्याच्यामध्ये ते जेवण वगैरे करायचे, ते पात्र मला पाहिजे, अशी एक स्टोरी आहे. ठीक आहे, तर हा कनिष्क हे घेऊन गेला होता आणि ऑलरेडी त्याचं साम्राज्य मोठं होतं, इकडे त्याला काही खूप इंटरेस्ट नव्हता, त्याचा जो आर्थिक सगळा इंटरेस्ट होता तो रेशीम मार्गावर होता. ठीक आहे, जो वायव्य भारत आजचा पाकिस्तान अफगाणिस्तानकडून ते जात होतं. ठीक आहे, त्याच्याविषयी माहिती त्या त्या चॅप्टरमध्ये आपण बघूयातच. ठीक आहे, पण कनिष्कने हल्ला करून काय केलं, अश्वघोषला तो सोबत घेऊन गेला आणि अश्वघोषने या बुद्धचरित या ग्रंथाची रचना केली आणि गौतम बुद्धांच्या संपूर्ण जीवनावर आधारित जीवनपट या बुद्धचरित ह्या ग्रंथामध्ये आपल्याला आढळून येतं.
आता या काळामध्ये इतर जे महत्त्वाचे बौद्ध साहित्यक किंवा तत्वज्ञ आहेत त्यांच्याविषयी आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, पहिला आहे अश्वघोष, आपण बघितलंयच, कनिष्काचा हा समकालीन होता आणि त्यांनी घेऊन गेले होते. हा कवी आणि नाटककार होता. त्याने सारीपुत्र प्रकरण हे ग्रंथ लिहिलेलं आहे. याच्यावर प्रश्न येऊ शकतो, कारण बुद्धचरित हे जे ग्रंथ आहे ते सगळ्यांनाच माहीत असतं. ठीक आहे, तर स्पर्धा परीक्षेमध्ये जे सगळ्यांना येतं त्याच्यावर पास होता येत नाही, जे इतरांना येत नाही किंवा इतर लोक जिथे चुकणार आहेत ते आपल्याला ॲडिशनल आलं पाहिजे. तिथेच तुम्हाला काय होतं, एक एज एक्स्ट्रा मार्क्स तुम्हाला मिळू शकतात, कारण शेवटी आपल्याला कसं असतं, इतरांपेक्षा एक मार्क आपल्याला जास्त पाहिजे. ठीक आहे, सो यानं सारीपुत्र प्रकरण हे संस्कृत भाषेतलं पहिलं नाटक यानं लिहिल्याचं मानलं जातं. ठीक आहे, दुसरे आहेत नागार्जुन. ठीक आहे, हे माध्यमिक किंवा शून्यवाद पंथाचे ते तत्वज्ञ आहे. असंग व वसुबंधू हे दोन तत्वज्ञ होते. ठीक आहे, यापैकी जे वसुबंधू होते त्यांनी अभिधर्मकोश नावाचा ग्रंथ लिहिला होता. मग तुम्हाला एखाद्या वेळेस साहित्य, त्याचा काळ किंवा त्याचा समकालीन राजा, राजाश्रय दिलेला राजा किंवा मुख्य प्रश्न येण्याची जास्त शक्यता आहे की बाबा साहित्यक आणि त्याने लिहिलेलं पुस्तक. मग इथं काय करतील, आयदर चारी नावं तुम्हाला मीडियम देतील की बाबा थोडा अभ्यास केला असेल त्यांना कळेल, किंवा तीन नाव खूप अवघड देतील आणि एक नाव खूप सोपं देईल, त्या एका नावावरनं तुम्हाला तो संपूर्ण प्रश्न अटेम्प्ट करता येईल. समजा बुद्धचरित दिलं, अश्वघोष दिलं आणि बाकीची नावं तुमच्या ओळखीचीच नाही अशी दिली तरी त्या बुद्धचरित याच्यावरनं तुम्हाला काय करता येईल, त्या प्रश्नाला अटेम्प्ट करता येईल. अशा प्रकारचा प्रश्न असू शकतो. त्यामुळे एखाद दुसरे नाव आपल्याला प्रश्नात माहीत नसले की घाबरून नाही जायचं, व्यवस्थित त्याला वाचलं की तुम्हाला ते लक्षात येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आहेत बुद्धघोष. ठीक आहे, यांनी विसुधी मागा हा ग्रंथ यांनी लिहिला होता. दिग्नांग, ठीक आहे, यांनी हे बौद्ध तर्कवादाचे तत्वज्ञ होते आणि अगेन धर्मकीर्ती हे सुद्धा बौद्ध तर्कवादाचे तत्वज्ञ होते. आता कधी कधी काय होतं की हे धर्मकीर्ती वगैरे नाव आजच्या बौद्ध धर्माच्या लोकांमध्ये बऱ्याच वेळी असतात, तर त्यांचं लिगसी, ठीक आहे, त्यांची पार्श्वभूमी ही तत्वज्ञांच्या नावापासून येते असं आपल्याला दिसेल. ठीक आहे, हा जो फोटो आहे, ठीक आहे, हा अश्वघोष यांचा एक इमॅजिनरी फोटो आहे असं मानलं जातं. ठीक आहे, पुढचा आहे बौद्ध धर्माच्या संबंधित काही महत्त्वपूर्ण शब्द. ह्याच्यामध्ये MPSC ला बराच इंटरेस्ट असतो, त्याच्यामुळे शब्द पाठ करायचे. संघाराम, ठीक आहे, म्हणजे काय तर बौद्ध विद्यार्थ्यांसाठीचं निवास. आता लक्षात घ्या, बऱ्याच वेळा काय होतं की हे शब्द घेताना आपण इंग्लिशच्या कंटेंटमधून घेतो आणि ते कुठून तरी पाली भाषेतनं किंवा संस्कृत भाषेतनं ट्रान्सलेट केलेले असतात. त्याच्यामध्ये काही ठिकाणी संग्राम असेल किंवा संग्राम असेल तर ते थोडं बहुत त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स असू शकतं, पण जनरली आपण जास्तीत जास्त करेक्ट घेण्याचाच प्रयत्न करतो, पण थोडं व्हेरिएशन असेल तर तुम्ही ते वेळेवर समजून घ्यायचं, नाही तर परीक्षेमध्ये असं व्हायला नाही पाहिजे की आम्हाला पुस्तकं आम्हाला शिकवताना तर संग्राम सांगितलंय आणि ते संग्राम असं आलंय. इतका मायन्यूट डिफरन्स तुम्हाला ते समजून घ्यावं लागेल, कारण हे ट्रान्सलेशन करताना ह्या गोष्टी घडतात. त्याच्यानंतर प्रज्ञा म्हणजे बौद्ध संघ किंवा धर्म याच्यात प्रवेश करणे, दीक्षा घेणे. ठीक आहे. उपसंपदा म्हणजे वयाच्या 20व्या वर्षापर्यंत अध्ययन करणे, शिक्षण घेणे. इथे बघा एक मुलगा आहे, ठीक आहे, तो शिकतोय, मुख्यतः चायनीज बॅकग्राऊंडचं हे दिसतंय कारण याची छत्री, ठीक आहे, अशा प्रकारच्या छत्र्या चायनामध्ये किंवा साऊथ ईस्ट एशिया वगैरेच्या एरियामध्ये असतात. ते एक 20व्या वर्षापर्यंत विद्यार्थी शिक्षण घेतात ब्रह्मचर्याचं पालन करून, त्यांना आपण काय म्हणूयात, उपसंपदा. ठीक आहे. श्रमजेर म्हणजे प्रज्ञे अंतर्गत व्यक्ती, ठीक आहे, प्रज्ञे अंतर्गत व्यक्ती. ठीक आहे. उपसच म्हणजे धार्मिक चर्चा आणि काश्ये म्हणजे केसरी रंगाचे कपडे जे बौद्ध भिक्खू भिक्खुणी घालतात, त्यांचे स्पेसिफिक त्याच रंगाचे कपडे सगळेजण ते घालतात. ठीक आहे, त्याला काश्ये असं म्हटलं जातं. आता पुढचं महत्त्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे बौद्ध धर्मातलं जे स्थापत्यकला आहे ते खूप एक सिग्निफिकंट आपल्याकडे मुद्दा आहे. ठीक आहे. तुमच्या बाजूला हा जो एक स्ट्रक्चर तुम्हाला दिसतोय, ठीक आहे, इथं बघा हे गोल आहे आणि वर एक असं अंड आकाराचं, ठीक आहे, एक्स अंड्याच्या आकाराचं तुम्हाला काय दिसतंय, एक स्ट्रक्चर दिसतंय. खाली परत काहीतरी वेगळं एक स्ट्रक्चर तुम्हाला दिसतंय. ठीक आहे, इथे बघा, आणि इथं या पायऱ्या आहेत. ठीक आहे, आणि इथे सुद्धा अगेन एक स्ट्रक्चर दिसतंय. तर काय आहे, ठीक आहे, तुम्ही आज सुद्धा बघा बौद्ध वस्ती जिथे जनरली असते किंवा बौद्ध धर्माशी संबंधित काही ठिकाण असेल तर तिथे ह्या प्रकारचे एंट्रन्स गेट असतात. ठीक आहे, तर आता इथं आपण ते स्ट्रक्चर समजून घेऊया. ठीक आहे, काय काय असतं पहिलं. ठीक आहे, पहिलं बघा हे जे एंट्रन्स गेट आहे, ठीक आहे, याला तोरण असं म्हटलं जातं. आणि हे कसं असतं याचं स्ट्रक्चर, साधारणतः असे दोन खांब आहेत, ठीक आहे, आणि याला मध्ये असं काहीतरी तीन हे असतात. ठीक आहे, तीन असे आपण म्हणूयात बीम याच्यामध्ये असतात. ठीक आहे, तर ह्याला काय म्हटलं जातं, तोरण, एंट्रन्स गेट. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं काय आहे, मेधी. ठीक आहे, हे जे मेधी म्हणून एरिया आहे हा या अंडाच्या आजूबाजूला प्रदक्षिणा घालण्यासाठीचा एक पथ आहे असं आपण याला म्हणू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर ही जी आहे बघा, हे जे तुम्हाला ब्ल्यू कलरमध्ये इथं दिसतंय ते सगळ्या बाजूने असतं. ठीक आहे, आणि त्याला काय संरक्षक भिंत ही एका प्रकारची. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो आहे हा भाग ह्या ग्रीन याच्यामध्ये दिसतो, याला अंड म्हणतात. हा जो चौकोन आहे वर, ठीक आहे, याला म्हटलं जातं हर्मिका आणि त्याच्या वर जे असतं त्याला म्हटलं जातं छत्र. ठीक आहे, इथे बघा हर्मिका आहे, हे बघा इथे चौकोन तुम्हाला जाळीदार दिसतोय आणि इथे छत्र, छत्रीसारखा एक भाग दिसतोय. ठीक आहे, या स्तूपमध्ये बेसिकली काय असतं तर मुख्यतः गौतम बुद्ध त्यांच्या शारीरिक अस्थी म्हणजे मृत्यूनंतर त्यांचे जे हाडं राहिले असतील ते इथं काही ठिकाणी ठेवले जातात किंवा त्यांनी वापरलेल्या ज्या वस्तू आहेत त्या इथं ठेवल्या जातात आणि त्याच्यावर हे कन्स्ट्रक्शन सगळं केलं जातं अंडा आकारचं. किंवा फक्त गौतम बुद्धांच्याच असतील असंही नाही, काही ठिकाणी काय केलं जातं, जे महत्त्वाचे बौद्ध संत राहिलेत, मोठमोठे संत, त्यांच्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे स्तूप निर्माण केले जातात. सांची, सारनाथ, ठीक आहे, कुशीनगर इथे मोठमोठे स्तूप आहेत आणि ते आज सुद्धा 2-2.5 हजार वर्ष झाले आज सुद्धा स्टँडिंग तिथे आहेत. आणि हा ओरिजिनल फोटो आहे, ठीक आहे. तर असे स्तूप मोठ्या प्रमाणात भारतामध्ये विशेषतः UP, Bihar, मध्य प्रदेशचा जो एरिया आहे तिथे असे स्तूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतात. जिथं बौद्ध केंद्र आहे तिथे सुद्धा असे स्तूप दिसतात, मात्र महाराष्ट्रामध्ये काही खूप ठिकाणी ते आपल्याला आढळत नाही, ठीक आहे. सो हे झालं स्तूप हे स्ट्रक्चर. पुढचा भाग बघूयात. आता पुढचा जो भाग आहे तो म्हणजे चैत्य. आता एकदा UPSC ने याच्यावर प्रश्न विचारला आहे की चैत्य आणि विहार याच्यामध्ये काय फरक असतो, ठीक आहे. विहार आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्यांसाठीच, फक्त हे बौद्धांसाठीच नाही तर सगळ्या ठिकाणी जनरली हे शब्द वापरला असतो. विहार म्हणजे राहण्याचा एरिया किंवा राहण्याचं ठिकाण, ठीक आहे. आणि चैत्य म्हणजे काय, तर जिथं बौद्ध धर्माचे लोक त्यांचा पूजापाठ कर्मकांड करतात ते ठिकाण, एका प्रकारचं मंदिर असं आपण त्याला म्हणू शकतो. तर त्याला काय म्हणायचं, चैत्य. आणि चैत्याच्या बाजूला, ठीक आहे, जिथं राहण्यासाठी बौद्ध भिक्षूंसाठी राहण्यासाठी जी व्यवस्था केलेली आहे, ठीक आहे, त्याला म्हणायचं विहार. जनरली अजंठा इलोरा इथं बघितल्यावर किंवा पुण्याजवळ कारले भाजे लेण्या आहेत, ठीक आहे, पुणे मुंबई रस्त्यावर, तर या ठिकाणी आपल्याला असं दिसतं की बाबा एक सेंट्रल हॉल आहे आणि सेंट्रल हॉलच्या आजूबाजूला असे काही रूम्स आहेत. हा जो फोटो आहे, ठीक आहे, हे दोन्ही फोटो हे एलोरा इथले आहेत, ठीक आहे, वेरूळ इथले हे दोन्ही फोटो. इथं बघा मल्टी स्टोरी बिल्डिंग आहेत आणि इथं आत राहायला त्यांना रूम्स आहेत, मोठे मोठे हॉल सुद्धा इथे आहेत. तर बौद्ध भिक्षू जे असायचे त्यांची राहण्याची वगैरे सगळी व्यवस्था इथं केलेली असायची. आणि हे जे दोन्ही स्ट्रक्चर आहेत, ठीक आहे, आपल्याला ज्या लोकांनी हे पाहिलं असेल त्यांना ते लक्षात येईल की हे अखंड दगडामध्ये कोरलेले स्ट्रक्चर्स आहेत. कारले भाजे केव सुद्धा अखंड दगडामध्ये कोरले आहेत आणि वेरूळ इथे फक्त बौद्धच नाही तर इतर सुद्धा लेणे आहेत. कैलाश मंदिर आहे शिवांचं आणि जैन लेण्यासुद्धा आहेत, तिथं इंद्रसभा गुफा, त्याच्याबद्दल आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. तर हे सगळं बौद्ध स्ट्रक्चर, बौद्ध स्थापत्याचा भाग होता, ठीक आहे. बौद्ध स्थापत्यामध्ये एक गोष्ट आणखीन एक महत्त्वाची आहे, ते म्हणजे अमरावती. हे अमरावती कलाशैली खूप प्रसिद्ध होती, ठीक आहे. आणि अमरावतीला त्यांचं शैक्षणिक केंद्र सुद्धा होतं आणि स्थापत्यकलेचं सुद्धा केंद्र होतं. ते आपल्याला एका वेगळ्या चॅप्टरमध्ये तो भाग बघायचा आहे.
त्याच्यानंतर आहे आता बौद्ध धर्म, जैन धर्म यांच्याविषयी तर माहिती बघितली, पण त्याचबरोबर इतर काही पंथ होते, ते काही खूप सिग्निफिकंट नाहीत, परंतु शॉर्टमध्ये त्यांच्याविषयीची आपल्याला माहिती पाहिजे. पहिला तसा पंथ आहे तो म्हणजे आजीविका पंथ. ठीक आहे, आता हा जो आजीविका पंथ होता हा मोगलीपुत्त तिस्सा, ठीक आहे, मोगलीपुत्र गोशल यांना त्याची स्थापना केलेली होती. हा बेसिकली जैन आणि बौद्ध पंथांच्या तो समकालीन होता. मक्खलीपुत्र आणि भगवान महावीर, ठीक आहे, वर्धमान महावीर हे जे दोघं जण होते ते एकमेकांचे मित्र होते आणि ह्या दोघांनी वेगवेगळ्या पंथांची स्थापना केली. यांचं मत असं आहे, ह्या आजीविका पंथाचं मत असं आहे की सर्व गोष्टी नियतीनुसार चालतात. ठीक आहे, देवाच्या इच्छा, नियती म्हणजे देवाची इच्छा एका प्रकारे, ठीक आहे, आणि त्या नियतीला काही तुम्ही एक्झॅक्ट डिफाईन करू शकत नाही, म्हणून या नियतीवर कोणाचंही, मनुष्याचं कोणतंही नियंत्रण नसतं. ठीक आहे, त्याच्यामुळेच मग देव करतो तसं आपण वागायचं किंवा देव जसं देईल तसं. ठीक आहे, आपण जे ह्या म्हणतो याचा अर्थ काय की नियतीनुसार सगळं चालतं आणि त्याच्यावर आपला काही कंट्रोल हा नाहीये. ठीक आहे, इसवी सनाच्या चौथ्या शतकानंतर हा पंथाचा जवळजवळ अस्त झाला, काही खूप सिग्निफिकन्स राहायचा राहिला नाही. आणि जो बिंदुसार होता म्हणजे चंद्रगुप्त मौर्याचा मुलगा, ठीक आहे, आणि सम्राट अशोकाचा पिता, हा जो व्यक्ती होता हा या आजीविका पंथाचा प्रमुख अनुयायी मानता येतो. याच्यानंतर असतील पण इतके सिग्निफिकंट कोणी असं झालेलं नाहीये. ठीक आहे, तर हा बघा हे आजीविका पंथाविषयीचा एक आपल्याला एक लेणी किंवा कोरलेलं काम आपल्याला इथं दगडावर ही एक आकृती यांनी कोरलेली, इथं काही माणसं आहेत दोन ठिकाणी, ठीक आहे, आणि इथं सुद्धा एकमेकांसमोर तोंड करत काही लोक संवाद साधतायत हे आपल्याला इथं दिसून येईल. तर हे होतं आजीविका पंथ. पुढचा पंथ आहे यदृच्छवाद. ठीक आहे, यदृच्छवाद. आता हा प्राचीन भारतातील भौतिकतावादी तत्वज्ञान आहे. भौतिकतावादी म्हणजे काय, तर ज्याचं उपभोगाकडे जास्त लक्ष आहे, खा प्या मजा करा, देवधर्म काही नसतो. ठीक आहे, सोप्या भाषेमध्ये खा प्या मजा करा, जे काय येतं म्हणजे प्रसंगी कर्ज घेऊन सुद्धा तुम्ही काही केलं तरी चालतं, नंतर नाही दिलं तरी चालतं, देवाचा आणि मेल्यानंतर काय होईल याचा अजिबात विचार करायचा नाही, असे जनरली मानणारे पंथ म्हणजे भौतिकतावादी. भारतामध्ये ह्या प्रकारचे पंथ हे खूप कमी टिकलेत, म्हणजे नाहीच टिकलेत. ठीक आहे, आजची जी वेस्टर्न सोसायटी आहे म्हणजे अमेरिका असेल किंवा युरोप असू देत, हे सगळे भौतिकतावादी लोक आहेत, म्हणजे यांचा उपभोगाकडे जास्त लक्ष आहे. मात्र आपल्या देशामध्ये आपण पृथ्वीला जिथून आपल्याला अन्न पाणी मिळतं त्याला सुद्धा आईचा दर्जा, देवीचा दर्जा देतो. ह्या देशाला आपण नेहमी काय म्हणतो, आई म्हणतो, भारत माता म्हणतो, बरोबर आहे. भारत माता याच्यातनं आपण सिग्निफाय करतोय की हे जे काय आपल्याला मिळतंय ते देवाची कृपा आहे आणि मग ह्याला जपलं पाहिजे. म्हणून आपलं तत्वज्ञान जे ते आपण थोडं ईश्वर किंवा काही प्रमाणात तत्वज्ञान वगैरे ह्या गोष्टींवर जास्त भर हे देतो. मात्र भारतामध्ये, प्राचीन भारतामध्ये यदृच्छवाद हा सुद्धा एक भौतिकतावादी तत्वज्ञान होता. याचे मुख्य उद्गाते किंवा हे जे ज्यांनी मांडलं त्यांचं नाव होतं अजित केसकंबलिन. ठीक आहे, हे त्याचे मुख्य उद्गाते होते. आणि ह्या यदृच्छवादाचा प्रभाव लोकायत किंवा चार्वाकवाद याच्यावर सुद्धा पडला. हे चार्वाकवाद सुद्धा बघूया त्याच्याविषयी माहिती. ठीक आहे, आता हे चार्वाकवाद, तर ह्याचे मुख्य प्रवर्तक कोण आहेत? चार्वाक. ठीक आहे, त्यांच्या नावावरूनच ह्याला चार्वाकवाद असं नाव पडलं किंवा त्याला लोकायत असं सुद्धा म्हटलं जातं. आणि ह्या चार्वाकला नास्तिक शिरोमणी असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या नास्तिकांचा नास्तिक, नास्तिकांचा सर्वात मोठा शिरोमणी, सर्वात मोठा नास्तिक असं याला म्हणलेलं आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला जोड्या लावामध्ये याच्याविषयी विचारलं जाऊ शकतं. आणि इसवी सन पूर्व 6वं शतक, ठीक आहे, हा चार्वाकचा कालखंड होता असं मानलं जातं. याचा मात्र यदृच्छवादाचा एक्झॅक्ट उगम वगैरे कधी झालेला आहे हे एक्झॅक्ट सांगता येत नाही. मात्र याचा चार्वाकचा इसवी सन पूर्व 6वं शतक म्हणजे काही प्रमाणात आपल्याला हा जैन आणि बौद्ध धर्माच्या समकालीन असल्याचं दिसून येईल. पुढचं आहे की हा जो चार्वाक होता तो भौतिकतावादाचा कट्टर समर्थक होता. ठीक आहे, त्यानं सांगितलं की देव, धर्म इत्यादी कोणतीही गोष्ट महत्त्वपूर्ण नाहीये, ह्यांना काही महत्त्व नाहीये, हे सगळे आपल्या बडबड करण्याचे माध्यम आहेत. ठीक आहे, बडबड करण्याचा एक टॉपिक आहे, देवधर्म असं काही नसतं. आणि त्याला वेद प्रामाण्य, ईश्वर आणि परलोक, म्हणजे वेद हे सर्वात अंतिम सत्य आहेत किंवा ईश्वर वगैरे असं काही असतं किंवा परलोक म्हणजे मेल्यानंतर मी स्वर्गात जाईल का नरकात जाईल याच्याशी त्याला काही घेणदेण नव्हतं. तो या सगळ्यांच्या अस्तित्वांना आणि त्या लागण्यासाठी त्यांना लागणारे कर्मकांड होता, त्याला त्याचा विरोध होता की ह्या कर्मकांडांना वगैरे तो काही मानत नव्हता. आणि भारतीय विचारधारेतलं हे एकमेव भौतिकतावादी किंवा जडवादी दर्शन तत्वज्ञान म्हणतो, यदृच्छवादावरच आधारित लोकायत एक प्रकारचं आपण म्हणूयात तत्वज्ञान भारतीय याच्यामधलं आहे. ऐहिक जग हेच एकमेव सत्य आहे. ऐहिक जग म्हणजे आपण ज्या जगामध्ये राहतोय तेच सत्य आहे, बाकी सगळं देव, परलोक, स्वर्ग, नरक काय जे असेल ते काहीही यांना सत्य मानायला तयार नाहीये. सृष्टी आपोआप निर्माण होते आणि आपोआप नष्ट होते, त्यात कोणत्याही ईश्वराची शक्ती किंवा त्याची इच्छा वगैरे याच्यामध्ये काही नसतं, असे ह्या लोकायत तत्वज्ञानामध्ये म्हटलेलं आहे. धन्यवाद.